ते उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आज इथे आरोग्य शिबिर लोकांसाठी इथे सध्या आयोजित करण्यात आलेले आहे. कुर्ला विधानसभेचे आमदार मंगेश कुडाळकर यांच्या माध्यमातून आज हा शिबिर सध्या आयोजित करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत पदाधिकारी तसेच लोक सकाळपासून इथे पोहोचत आहेत. किती जण आले सकाळपासून?
सकाळपासून जवळजवळ साठ लोक आतापर्यंत आलेले आहेत.
शिबिर का ठेवलं? शिबिर का ठेवलं?
शिबिर आज आमचे माननीय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांचा वाढदिवस, त्याबद्दल मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना आयुष्यामध्ये असाच भरभराटी हो आणि उत्तरोत्तर त्यांची प्रगती हो ही आम्ही आमच्या सर्व शिवसेनेच्या परिवारातर्फे त्यांना शुभेच्छा देतो. आणि असंच आम्ही प्रत्येक वेळी त्यांच्या जन्मदिवसात दिनानिमित्त आम्ही काही ना काही उपक्रम राबवत असतो. लोक लोकहिताचे उपक्रम करत असतो. रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर असे प्रत्येक वर्षी आम्ही करतो.
लोक येतात का?
लोक येतात ना, लोक येणारच.
फ्री आहे का पैसे?
फ्री, अगदी फ्री, मोफत. आम्ही कुठली गोष्ट, कुठली चिकित्सा असेल, कधीच आजपर्यंत लोकांना कुठल्या कुठल्याही उपक्रमाचे पैसे कधीच आकारले नाही.
तर नक्की जे फ्री आहे आरोग्य शिबिर सध्या इथे आपल्यासोबत युवा नेता आहे जय कुडाळकर, थोडक्यात त्यांच्याकडे जाणून घेतोय. आज काय एकंदरीत शिबिराचं आयोजन केलं?
आज लाडके आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत शिबिर ठेवलेलं आहे आणि त्या ठिकाणी जे काय काय निविदा असतील जे उपलब्ध केलेले आहेत आणि अजून शिबिर बाकीचं फ्री चेकअप वगैरे ठेवलेलं आहे. डायबिटीज वगैरे लोकांना काय जो त्रास वगैरे असेल तो
फ्री आहे का पैसे?
फ्रीमध्ये ठेवलेला आहे. सगळ्यांनी येऊन चेकअप करावं. पूर्ण लोक खूप चांगले आहेत.
येतात का लोक? येतात.
आतापर्यंत लोकांचा चांगला रिस्पॉन्स आलेला आहे आणि प्रसिद्धही चांगलं भेटलेलं आहे.
तर आपल्यासोबत अजून काही महिला आहेत, थोडक्यात त्यांच्याकडे जाणून काय आज आपल्या नेत्याचा वाढदिवस आहे, काय शुभेच्छा?
माझ्याकडनं तर शिंदे साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आमच्या पूर्ण कुर्ला विधानसभेकडून आणि आमच्या सगळ्यांतर्फे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आता आम्ही सध्या साहेबांचा वाढदिवस आहे, शिंदे साहेबांचा, तर आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे आणि खूप प्रसिद्ध आहे आणि मोफत आहे. कारण लोक आरोग्य हे गुरुकिल्ली, आरोग्य तर तपास लोक येतात भरपूर आहे, प्रसिद्ध चांगला आहे.
ठीक आहे. तर आपण बघताय की एकंदरीत सकाळपासूनच इथे लोक तपासणीसाठी पोहोचतायत आणि आपली चाचपणी इथे सध्या करताना आपल्याला दिसत आहेत. ज्येष्ठ नागरिक असतील, ते लोक असतील, थोडक्यात मी त्यांच्याकडनं जाणून घेतोय की इथे सध्या तेही इथे आलेले आहेत, काय एकंदरीत त्यांचं म्हणणं आहे. कशाला आले तिथे?
ऍक्च्युली आम्ही साहेबांना हेल्थ कॅम्पसाठी झालोय.
हेल्थ कॅम्पसाठी आले.
हेल्थ कॅम्पसाठी झालो.
किती महत्वाचं आहे हेल्थ कॅम्प असं अशा प्रकारे आयोजित महत्वाचं आहे.
खूप महत्वाचं आहे. हो, आजच्या आजच्या ह्याच्यात तर खूप महत्वाचं आहे.
फायदा होतो? फायदा होतो काय?
हो हो हो.
होतो. उपचार महाग झालेत का सस्ते झाले?
महागच आहे असं.
महाग आहे.
हो.
उपचार महाग आहेत आणि एकंदरीत आपण इथे बघितलं तर लोक इथे सकाळपासूनच इथे सध्या तपासणी करण्यासाठी आलेले आहेत. काय सांगाल लोक, किती महत्वाचं आहे?
खूप महत्वाचं आहे आजकालच्या काळात.
महत्वाचं आहे. फ्री मध्ये इथे आहे का पैसे घेतले जातात?
फ्रीमध्येच आहे.
फ्री मध्ये.
तर इथे अ, मोफत सध्या इथे शि आरोग्याच्या शिबिराचं आयोजन केलं.
फ्री आहे का पैसे?
हा,
शिबिराचे आयोजन केलंय, फ्री मध्ये आहे का पैसे घेताय?
फ्री आहे बाबा.
फ्री आहे.
हा,
चेकअप केला तुम्ही?
ते चेकअपला काय नाही, चेकअपला नाही.
करायचंय करायचंय. ओके. तुम्ही कशाला आला?
आम्ही वेगळ्या कामासाठी आलेलो आहे.
हे मेडिकल कॅम्प ठेवलेला आहे, किती महत्वाचं आहे?
खूप महत्वाचे आणि व्हेरी नाईस.
तर लोकांनी यायला पाहिजे.
यायलाच हवं आहे.
तर आपण बघितलं तर लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहे. लोकांनी सध्या याचा फायदा घ्यावा म्हणूनच एकंदरीत इथे अशा प्रकारे हा आयोजन सध्या इथे करण्यात आलेला आहे. थोडक्यात मी जाणून घेतोय, अ, विनोदजी, अ, किती लोक सकाळपासून आले आणि हा कॅम्प का आयोजित केलाय?
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेना मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब, सर्वप्रथम तर यांना मी आज वाढदिवसाच्या शुभेच्छा देईन. आणि साहेबांच्याच आदेशानुसार ही जी दुःखद घटना घडली, आपल्या अजितदादांचं जे दुःखद निधन झालं, त्या निमित्ताने कुठलाही मोठ्या ह्याने आजचा वाढदिवस साजरा करायचा नाही असं पक्ष नेतृत्वाने ठरवलेलं आहे. मोठ्या साहेबांचे आदेश आहेत आणि त्याप्रमाणे आम्ही एक उपक्रम म्हणून एक आपल्या ज्येष्ठ नागरिकांकरिता, स्थानिक नागरिकांकरिता एक चांगला मेडिकल कॅम्प, आरोग्य शिबिर या पद्धतीने एक चांगला उपक्रम भरवला, जेणेकरून लोकांची सेवा होईल त्या पद्धतीने. आणि मला वाटतं सकाळपासून एक जवळजवळ शंभर क्रॉस केले असेल. तुम्ही आज बघतच असाल, एक प्रचंड चांगला प्रतिसाद आहे महिला, पुरुष आणि स्थानिकांकडून, नागरिकांकडून. आणि त्या त्याकरिता आमची देखील टीम सज्ज आहे. आमचे सर्वच शाखा प्रमुख, उपविभाग प्रमुख, आमचे विधानसभा प्रमुख, सर्व अगदी गटप्रमुख, उपशाखा प्रमुखापर्यंतचे जे पदाधिकारी आहेत तेही त्याचा पाठपुरावा करून लोकांना जास्तीत जास्त कशी सेवा घेता येईल आरोग्य शिबिराची त्याचा प्रयत्न करत आहेत.
विनोदजी, लोकांची मागणी आहे की आरोग्य ज्या प्रकारे आता उपचार महागलेले आहेत, सर्वसामान्यांना ते उपचार परवडत नाही, पण अशा प्रकारे शिबिर जर जागोजागी झाले तर त्यांनाही फायदा होईल असंही सांगण्यात येत आहे. तर शिबिर कशा प्रकारे अजून लोकांमध्ये होईल?
नक्कीच. आता जसं तुम्ही तुम्हाला माहितीच असेल की आता एच बी टी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे दवाखाना हा आपला प्रत्येक प्रभागामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी, शिवसेना पक्षाने हा इथं उभारलेला आहे. त्याला देखील चांगला प्रतिसाद आहे. पण त्याच्यामध्ये देखील समजा काही त्रुटी असतील, लोकांच्या तक्रारी असतात, लोकांकडून काही आम्हाला सूचना येतात, त्याचा आम्ही पाठपुरावा करतो आणि ते कसं कुठल्या प्रकारे आमच्या माध्यमातून, आमच्या पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून कसं सुरळीत होईल त्याचा आम्ही काटोकाट प्रयत्न करतो. कंटिन्युअस बी एम सीचे एम ओ एच वगैरे असतात, बी एम सीचे जे डॉक्टर टीम असते त्याचा आम्ही कंटिन्युअस फॉलोअप करत राहतो. आणि याच्या व्यतिरिक्त प्रत्येक विधानसभेमध्ये, प्रत्येक प्रभागामध्ये एरिया वाईज आम्ही आमच्या पदाधिकाऱ्यांना सूचना देऊ की जास्तीत जास्त कुठे आपल्याला हे जे शिबिराचं आयोजन करता येईल, जेणेकरून आपल्या जनतेला, आपल्या नागरिकांना मोफत याची सेवा सेवेचा लाभ घेता येईल, याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
तर आज इथे प्रत्येक कार्यकर्ते आहेत, आपल्या नेत्याला शुभेच्छा देण्यासाठी इथे सध्या अनोख्या तरीकेने सध्या इथे सेवा अ, करताना आपल्याला दिसत आहे. संजयजी, नेत्याचा वाढदिवस.
आज खरं म्हणजे आमच्यासाठी आनंदाचा दिवस आहे की आमचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते शिंदे साहेबांचा वाढदिवस आहे. परंतु जी घटना अठ्ठावीस तारखेला घडली, राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित पवार यांचं दुःखद निधन झालं, त्यानंतर शिंदे साहेबांनी पूर्ण महाराष्ट्रात आवाहन केलं की मी ना वाढदिवस साजरा करणार नाही आणि कोणीही मला भेटायला येऊ नये, कोणताही कार्यक्रम करू नये. परंतु हा जो आमचा नियोजन कार्य हा कार्यक्रम होता, आमदार साहेबांनी, कुडाळकर साहेबांनी हा नियोजित कार्यक्रम पहिल्यांदा दाखला होता. त्याहीपेक्षा मोठ्या प्रमाणात कार्यक्रम करणार होतो, परंतु बाकी सर्व कार्यक्रम रद्द करून फक्त लोकांची सेवा, लोकांना असणारा फायदा, लोकांसाठी असणारी सेवा हीच महत्त्वाची आहे म्हणून हा आरोग्य शिबिर आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि आरोग्य शिबिराला बहुतेक लोक या विभागातली, या नगरातली, कुर्ल्यामधली सर्वसामान्य लोक देखील उपस्थित आहेत आणि ते आरोग्य शिबिराचा लाभ घेत आहेत. आणि हीच खरं वाढदिवसाची आम्ही त्यांना भेट देत आहोत, कारण शिंदे साहेब नेहमी म्हणतात सामान्य माणसासाठी उभा राहणारा माणूसच हा खरा नेता असतो आणि आपण सामान्य माणसासाठीच काम करायचं आहे, सामान्य माणसालाच आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे. हीच खरी वाढदिवसाची आज खरी भेट आहे.
सेवा ही सर्वात मोठी एक जनतेची सेवा करणं हीच महत्वाचं आहे. नेत्याबद्दल काय वाटतं?
आमच्या शिवसेनेचं धोरणच आहे ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. त्याच्यामुळे आम्ही आरोग्य से आरोग्य कॅम्प ठेवला आहे, लोकांचे चेकअप आणि सर्व फ्रीमध्ये साहेबांच्या वाढदिवसानिमित्त.
तर वेगळ्या अनोख्या रीतीने कार्यकर्ते असतील, लोक असतील, सर्वांनी शुभेच्छा दिलेल्या आणि सकाळपासूनच इथे आपल्याला वर्दळ सध्या इथे पाहायला भेटते. लोक इथे येत आहेत, मोफत तपासणी सध्या इथे शिबिराचा लाभही घेताना आपल्याला दिसतात. प्रत्येक कार्यकर्ते आहेत, महिला असतील, सर्वजणच इथे आपल्या नेत्याला शुभेच्छाही देत आहेत आणि एक अनो अनोखी एकदम वेगळीच भावना आपली कुठेतरी ज्या प्रकारे वाढदिवस उत्साहाने साजरा होणार होता पण तो साजरा न करता आज अशा प्रकारे इथे जनतेची सेवा करताना आपल्याला एकंदरीत हे सर्वच आपल्याला बघायला भेटत आहेत. नक्कीच या संदर्भात आपल्याला काय वाटतंय, आरोग्य शिबिर किती महत्त्वाचं आहे आणि आपल्या विभागात होणं किती गरजेचं आहे, तर नक्कीच आपणही आपली प्रतिक्रिया नक्कीच करा आणि पाहत राहा prabhavshali news.